Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. मार्गशीर्ष गुरुवार व्रत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची जास्तीत जास्त उपासना करावी. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैशांची आवक वाढण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी मार्गशीर्ष गुरुवार व्रत अवश्य करावं, प्रत्येकानं करावं. मग यावर्षी मार्गशीर्ष गुरुवार व्रत कसं करायचं, कधी सुरू करायचं, एकूण किती गुरुवार आपल्याला हे व्रत करायचं आहे, या व्रताचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं, या दिवशी कोणती सेवा करायची, मंत्र साधना करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीम नमः नक्की लिहावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रत करताना पूजा मांडणी करायची असते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी ही पूजा हलवायची असते. प्रथम बघूया यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस साली मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार आले आहेत. तर मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे दोन डिसेंबर रोजी. पहिला गुरुवार येतो आहे पाच डिसेंबर रोजी, म्हणजेच पाच डिसेंबर रोजी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रत सुरू करायचं आहे. पहिला गुरुवार पाच डिसेंबर, दुसरा बारा डिसेंबर, तिसरा एकोणावीस डिसेंबर आणि चौथा सव्वीस डिसेंबर. म्हणजेच सव्वीस डिसेंबर या चौथ्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. चार गुरुवार चार वेळा पूजा मांडणी. प्रत्येक शुक्रवारी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पूजा हलवून घ्यायची आणि जो चौथा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी या व्रताचं उद्यापन करायचं. या व्रताचे नियम जाणून घेऊया. हे व्रत स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. महत्त्वाचा नियम म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार करत असताना जितके दिवस शक्य होईल तितके दिवस आपण सर्वांनी ब्रह्मचर्य पाळावं. मांसाहार करू नका, कांदा लसूणयुक्त आहार खाऊ नका, हॉटेलचं जेवण टाळायचं, परान्न टाळायचं. रोज शक्य नसेल तर कमीत कमी प्रत्येक गुरुवारी ज्या दिवशी आपण व्रत करणार असाल त्या दिवशी कमीत कमी आपण हे सर्व नियम पाळावेत. म्हणजेच ब्रह्मचर्य, मांसाहार टाळायचा, परान्न आणि हॉटेलचं जेवण टाळायचं, कांदा लसूणयुक्त आहार प्रत्येक गुरुवारी कमीत कमी टाळावा. प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजा मांडणी करायची असते. ही मांडणी किंवा ही पूजा आपण सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. उपवास करावा का? उपवास करणं हे सक्तीचं नाही. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी उपवास करावा. शक्य नसेल मनापासून उपासना करा. आपल्या जवळपास कुठंही पूजा साहित्य दुकान असेल त्या ठिकाणी जाऊन महालक्ष्मी महात्म्य ही छोटीशी पोथी मिळते, ही आपण अवश्य घेऊन यावी. एकूण चार गुरुवार आपल्याला ही पूजा मांडायची आहे आणि प्रत्येक शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी पूजा उचलून घ्यायची आहे. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची. प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशा पद्धतीनं पूजा मांडणी करायची आहे.
पूजेची जी जागा असेल, देवघराजवळची जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं. आपलं घर अंगण स्वच्छ ठेवायचं, कारण माता लक्ष्मीचा या दिवशी आपल्या घरामध्ये आगमन होणार असतं. आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्यायचं. पुरुष जर हे व्रत करणार असाल फक्त कुंकू लावा. महिला जर हे व्रत करणार असाल हळद कुंकू लावावं. पुढील मंत्र म्हणायचा, चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदं हरति नित्यं लक्ष्मी तिष्ठति सर्वदा. यानंतर पूजेची जी जागा असते त्याची शुद्धी करून घ्यायची. फुलानं पूजेच्या जागेवरती शुद्ध जल म्हणजेच पाणी शिंपडायचं. पुढील मंत्र म्हणायचा किंवा ऐकायचा. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. अशा पद्धतीनं जागेची शुद्धी केल्यानंतर आता शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. या दिव्याचं पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. दिव्याला हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं. आता आपण या पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं. मनोमन माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि म्हणायचं, हे माता लक्ष्मी, मला माझ्या कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आरोग्य, ऐश्वर मिळावं म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आपली एखादी मनोकामना असेल ती बोलावी. यासाठी यथाशक्ती मी हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत आहे. माझ्याकडून हे व्रत, ही सेवा तू करून घ्यावी अशी विनंती माता लक्ष्मीला करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. अशा पद्धतीनं संकल्प केल्यानंतर आपण आता गणपती बाप्पाच्या पूजेनं पूजेला सुरुवात करणार आहोत. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या. मूर्ती नसेल सुपारी घ्यायची. गणपती बाप्पाला प्रथम तीन पळी शुद्ध जल अर्पण करायचं, म्हणजेच शुद्ध जलानं स्नान घालायचं. ओम श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. तीन पळी पंचामृत अर्पण करायचं. ओम श्री महागणपतये नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा तीन पळी शुद्ध जल अर्पण करायचं. ओम श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती उजव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवा. त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करा. अक्षता अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची. ओम श्री महागणपतये नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. अशा पद्धतीनं गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा. या तांब्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाकावं. एक सुपारी टाकायची, एक नाणं टाकायचं. या तांब्यावरती खालून वर कुंकवानं पाच उभ्या रेषा काढायच्या. कुंकवानं तांब्यावरती स्वस्तिक काढायचं. त्यामध्ये पाच विड्याची पाने ठेवावीत. त्यावरती नारळ ठेवायचं आणि हा कलश या पूजेच्या ठिकाणी डाव्या बाजूला स्थापित करायचा. कलशाची हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल वाहून पूजा करायची. कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेदो अथर्वणः अंगेश्च संहिता सर्वे कलशं तु समाश्रिताः. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थ दुरितक्षयकारकः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. श्री वरुणाय नमः. श्री कलशदेवताभ्यो नमः. अशा पद्धतीनं कलशाची वरुणदेवतेची स्थापना केल्यानंतर आपल्या उजव्या हाताला देवघरातील शंखाला स्नान घालून शंखाची स्थापना करा. शंखाची स्थापना करताना फक्त गंध व्हायचं आणि फुलं व्हायची, अक्षता वाहू नका. ओम श्री शंखदेवताभ्यो नमः. गंधपुष्पं समर्पयामि. डाव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवायच्या, घंटेची स्थापना करायची. घंटेला गंध व्हावं, अक्षता व्हाव्या आणि फुलं व्हावीत. ओम श्री घंटाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. शंखदेवता आणि घंटेचं अशा पद्धतीनं पूजन केल्यानंतर आता देवघरातील बाळकृष्णाची जी मूर्ती असते ती तामणामध्ये घ्या. बाळकृष्णांना स्नान अभिषेक करून आपण पूजेमध्ये स्थापित करणार आहोत. बाळकृष्णाची मूर्ती नसेल सुपारी घ्यावी. बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये घेऊन प्रथम त्यांना शुद्ध पाण्यानं तीन वेळा स्नान घालायचं, तीन पळी पाणी अर्पण करायचं. ओम श्री विष्णवे नमः. स्नानं समर्पयामि. तीन पळी पंचामृत अर्पण करा. ओम श्री विष्णवे नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा तीन पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री विष्णवे नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. एक वेळा पुरुषसूक्ताचं पठण करणं आपल्याला शक्य असेल अवश्य करा, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र पठण करून शुद्ध जलानं बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक केला तरी चालेल. नाही जमलं फक्त स्नान घालायचं, मनातल्या मनात मंत्रजाप करायचा, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करायची. त्यानंतर त्यांना कापसाची दोन वस्त्र अर्पण करा. ओम श्री विष्णवे नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. जानवं अर्पण करावं. ओम श्री विष्णवे नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. त्यानंतर त्यांना गंध, अक्षता, हळद, कुंकू अर्पण करायची, फुलं अर्पण करायची. ओम श्री विष्णवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. भगवान विष्णूंची अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर त्यांच्या शेजारी आपल्याला आता माता लक्ष्मीला स्थापित करायचं आहे. आपल्याकडे देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल तामणामध्ये घ्या, मूर्ती नसेल तर सुपारी घ्या आणि आपण फोटोवरती देखील अशा पद्धतीनं फुलानं पाणी शिंपडून अभिषेक करू शकतो. तामणामध्ये आपण जी मूर्ती घेतली आहे या मूर्तीवरती थोड्याशा अक्षता व्हायच्या. माता लक्ष्मीला आपण आता पूजेमध्ये आमंत्रित करत आहोत.
ओम श्री महालक्ष्मी नमः आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. माता लक्ष्मीला आपण आसन देत आहोत. ओम श्री महालक्ष्मी नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. त्यानंतर माता लक्ष्मीच्या पायावरती पाणी अर्पण करायचं, त्यांचे आपण पाय धुत आहोत, ज्याला पाद्य म्हणतात. ओम श्री महालक्ष्मी नमः पादयोः पाद्यं समर्पयामी. आता महालक्ष्मीचे आपण हात धुणार आहोत. एक पळी पाण्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं, हे पाणी त्यांच्या हातावरती अर्पण करायचं. अर्घ्यम म्हणतात. ओम श्री महालक्ष्मी नमः अर्घ्यम समर्पयामी. एक पळी शुद्ध जल माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः स्नानं समर्पयामी. त्यानंतर एक पळी पंचामृत व्हायचं. पंचामृत म्हणजे काय? दूध, दही, शुद्ध तूप, त्यानंतर साखर आणि मध एकत्र करून पंचामृत तयार करा. एक पळी पंचामृत मूर्तीवरती अर्पण करायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध जल अर्पण करायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. यानंतर गंधोदक स्नान घालायचं, म्हणजेच एक पळी पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि हे पाणी मूर्तीवरती वाहून द्या. ओम श्री महालक्ष्मी नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध जल अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता एक एक पळीभर पाणी मूर्तीवरती वाहत राहायचं. श्री सुक्ताचं एक वेळा मनोभावे पठण करा किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करून अशा पद्धतीनं एक एक पळीभर शुद्ध पाणी, शुद्ध जल मूर्तीवरती अर्पण करून माता लक्ष्मीला अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि चौरंगावरती भगवान विष्णूंच्या त्यांच्या डाव्या हाताला आपल्याला ही मूर्ती स्थापित करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अक्षता ठेवायच्या, त्या ठिकाणी मूर्ती स्थापित करायची. माता लक्ष्मीला अशा पद्धतीनं पूजेमध्ये स्थापित केल्यानंतर त्यांना कापसाची दोन वस्त्र अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं, अक्षता व्हायच्या. ओम श्री महालक्ष्मी नमः हरिद्रां कुंकुम च समर्पयामी, अक्षतां समर्पयामी. फूल व्हायचं, पुष्पं समर्पयामी. त्यानंतर पूजेमध्ये जर आपण श्रीयंत्र मांडलं असेल, कुबेरयंत्र मांडलं असेल, यांची देखील पंचोपचारे म्हणजेच हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो आहे, या फोटोचं देखील अशाच पद्धतीनं हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजन करायचं. अशा प्रकारची पूजा आपल्याला प्रत्येक गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी मांडायची असते. शुक्रवारी ही पूजा आपण हलवून घ्यायची असते. या पूजेमध्ये आपल्याला महालक्ष्मी महात्म्य ही पोथी देखील मांडायची आहे. जवळपास कुठेही पूजा साहित्य दुकान असेल त्या ठिकाणी आपल्याला ही पोथी मिळून जाईल. पूजेच्या ठिकाणी चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती महालक्ष्मी महात्म्य ही छोटी पोथी आहे, ही पोथी ठेवून द्यायची. या पोथीचं पंचोपचारे पूजन करायचं. हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम ह्रीं सरस्वते नमः पोथीचं पूजन करायचं. अशा पद्धतीनं पोथीचं पूजन झाल्यानंतर आपण आता संपूर्ण पूजेला नैवेद्य दाखवणार आहोत. माता लक्ष्मीचा कुठलाही आवडता पदार्थ, गोड पदार्थ किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. त्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्य दाखवल्यानंतर माता लक्ष्मीसाठी विडा ठेवावा, म्हणजेच जोड पानावरती हळकुंड, बदाम, एखादं नाणं, सुपारी ठेवावी. यावरती एक पळी पाणी सोडून द्यायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी नमः. मुखवासार्थे पूगीफलतांबुलं समर्पयामी, दक्षिणां समर्पयामी. अशा पद्धतीनं पूजा झाल्यानंतर पोथी वाचन करायचं, आरती करायची. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, महालक्ष्मीची आरती म्हणावी. अशा प्रकारची पूजा आणि आरती आपल्याला प्रत्येक गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे. आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा करावे, मनोभावे करावी. फक्त पूजेचा जो संकल्प आपण केला तो पहिल्या गुरुवारी करा. प्रत्येक गुरुवारी संकल्प करण्याची गरज नाही. काही मंत्र साधना या दिवशी अवश्य करा. माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करा. लक्ष्मी गायत्री मंत्र, भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर श्री सुक्ताचं आणि महालक्ष्मी अष्टकाचे अकरा पाठ या दिवशी अवश्य करावेत. नाही शक्य झालं एक वेळा मनोभावे वाचावं. हे सर्व स्तोत्र आणि मंत्र आपल्या चॅनलवर आहेत, आपण ऐकून सोबत पठण करा. चार गुरुवार अशाच पद्धतीनं पूजन केल्यानंतर शेवटचा गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं? नेहमीप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी आपण करतो त्या पद्धतीनं पूजा करून घ्यायची. पूजा झाल्यानंतर पोथी वाचन करा, आरती करायची आणि उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी एखादी सवाष्ण किंवा कुमारिका माता लक्ष्मीचं स्वरूप समजून तिला जेवू घालावं, तिचा मान सन्मान करावा, ओटी भरावी, एखादी भेटवस्तू द्यावी, हळद कुंकू लावावं. जर समजा पुरुष हे व्रत करत असतील आपल्या घरातील कुलस्त्रीकडून अशा पद्धतीनं सवाष्णीचं पूजन करून घ्यायचं, कुमारिकेचं पूजन करून घ्यायचं. समजा महिलांच्या बाबतीत उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी जर आपल्याला अडचण आली, उद्यापन करता आलं नाही तर काय करायचं? हरकत नाही.
पुढील गुरुवारी आपण उद्यापन करू शकता. समजा एखाद्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत करायला जमलं नाही, सुतक असेल, वृद्धी असेल, इतर कुठल्याही कारणानं, तर आपण कोणत्याही गुरुवारी संकल्प करून हे व्रत करू शकता. सलग चार गुरुवार अशा पद्धतीने व्रत करायचं, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं. गुरुवारची पूजा प्रत्येक गुरुवारी पूजा केल्यानंतर उद्यापनाच्या दिवशी देखील आपण पूजा करतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी देखील, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपण ज्या वेळेला पूजा हलवतो त्यावेळी पूजा साहित्याचं काय करायचं, कलशाचं जे पाणी असतं ते पाणी आपल्या घरात सर्वत्र शिंपडून द्यायचं, घरातील सदस्यांच्या अंगावर देखील शिंपडवायचं. नारळ जो असतो तो फोडून त्याचा प्रसाद करायचा. सुपारी, हळकुंड, बदाम हे साहित्य आपण पुन्हा पूजेला वापरू शकता. बाकीचं साहित्याचं फुलं असतील किंवा निर्माल्य असेल त्याचं विसर्जन करायचं. तर अशा पद्धतीनं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, आपल्या घरामध्ये नेहमी सुखसंपत्ती नांदावी म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत आपल्या सर्वांनी नक्की करावं. आपल्या अडचणी असतील, शंका असतील मला नक्की विचारा. माहिती आवडली असेल लाईक करा, जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत माहिती पोचवावी, शेअर करावी, चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीम नमः नक्की लिहावं. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.